सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज हा व्हिडिओ स्पेशल बनवला आहे तुमच्यासाठी, जे एकूण पोलीस शिपाई पदं आहेत. पहिली गोष्ट सांगतोय, इथे एक गोष्ट आधी कन्फ्युज होऊ नका. पोलीस शिपायाचे फॉर्म जे निघलेले आहेत, पोलीस शिपाई म्हणतोय मी, फक्त शिपाईबद्दल बोलतोय. पोलीस शिपायाच्या ज्या जागा निघाल्या आहेत पंचेचाळीस घटकांमध्ये जागा निघाल्या आहेत. या पंचेचाळीस मध्ये फक्त तुम्ही एका ठिकाणी फॉर्म भरू शकतात, बरोबर आहे? एका ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तुम्ही मुंबई पोलीस शिपाई शिपाईला फॉर्म भरला तर तुमचा विषय संपला, एकाच ठिकाणी भरायचा आहे. किंवा मीरा भाईंदरला भरला, एकाच ठिकाणी भरायचा आहे. तो पोलीस आयुक्तालय असेल, अधीक्षक असेल. आणि त्या पंचेचाळीस मध्ये हे चार लोहमार्गाचे, मग तुम्ही या लोहमार्गाला जर फॉर्म भरला तर तुम्हाला इतर पोलीस शिपाईला फॉर्म भरता येणार नाहीये. मग ते याचं कारागृहाचा विषय वेगळा आहे, एस आर पी एफचा वेगळा आहे, त्याची भरता येईल तुम्हाला फॉर्म, किंवा बॅट्समनचा वेगळा आहे, ते भरता येईल फॉर्म. पण इथे तरीही लोहमार्ग पोलीस, ज्यांना रेल्वे पोलीसमध्ये इंटरेस्ट आहे, आणि इथे इथे तुम्हाला चान्स भेटतो. बघा आता त्या त्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना विशेषतः तुम्ही म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं जर ग्राउंड चांगला आहे, लेखीची चांगली तयारी करण्याची म्हणजे जर इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये तर नक्कीच बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्र्याण्णव जागा आहे. तिथलचे प्रॉपरचे विद्यार्थी, जालन्याचे, बीडचे, आजूबाजूचे विद्यार्थी जे आहेत किंवा नगरचे विद्यार्थी तिकडे येऊ शकतात, नगरला कमी जागा आहे, त्यांना रेल्वेचा इथे चान्स असणार आहे, इथे चान्स असणार आहे. नागपूरला अठरा जागा आहे, पण प्रॉपरचे नागपूर, वर्धा वगैरे आजूबाजूचे विद्यार्थी इथे नक्कीच फॉर्म भरू शकतात. त्या कोणत्या कॅटेगरीला जागा आहे ते मी पुढे तुम्हाला सांगतो, कोणाला भरता येईल किती फॉर्म. लोहमार्ग पुणेमध्ये बघा चोपन्न जागा आहेत. आता पुणे शहराला खूप जागा आपण बघतोय, ग्रामीणला थोड्या जागा आहेत. या चोपन्न जागांमध्ये सुद्धा काही जण चान्स घेतील आणि चान्स मारतील, संधी आहे. थोडंसं बरेच लोक इकडे दुर्लक्ष करतात, ते करू नका. लोहमार्ग मुंबईला सुद्धा सातशे त्रेचाळीस जागा आहे. आता मुंबई पोलीस शिपाईचा भरायचा की मुंबई लोहमार्गाचा भरायचा, हा डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे. हा याच्यापेक्षा तिकडे जागा जास्त आहे माहिती आहे, चोवीसशे जागा आहेत, पण काही कॅटेगरीजला इथे जागा जर चांगल्या असतील ना, तुम्ही इकडे फॉर्म टाका, इथे तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. पण ठरवायचंय, बघायचंय, फक्त मी सांगितलं म्हणून नाही करायचंय, स्वतः जाहिराती बघायची आहे. जाहिरातीतलं आपल्या आपल्या कॅटेगरीला काय जागा आहेत त्या थोड्याशा बघायच्या आहे. त्या बघितल्याशिवाय डिसिजन घ्यायचा नाहीये हे लक्षात घ्या. मी म्हणतोय म्हणून तुम्हाला काही करायचं नाहीये. स्वतःच माझा काय अभ्यास आहे, माझं काय, मी माझी कॅटेगरीनुसार मला कुठे संधी भेटू शकते, हा स्वतः सतसत विवेक बुद्धीने वापर तुम्हाला करावा लागेल. कारण तुमचं किती फिजिकल येऊ शकतं, तुम्ही किती मेहनत घेऊ शकता, तुम्ही किती लेखी करू शकता, ते तुमच्याशिवाय दुसरं कोणी सांगणार नाही. बघूया आपण आता इथे मुंबईमध्ये जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी रेल्वेला सातशे त्रेचाळीस जागा बघा, अनुसूचित जातीला अठ्ठ्याण्णव जागा आहे. बघा बरं का, अनुसूचित जातीला या ठिकाणी अठ्ठ्याण्णव जागा आहेत, अनुसूचित जमातीला सत्तर जागा आहेत, वीज अ एकवीस, भज ब वीस, भज क सत्तावीस, भज ड तेरा, विमा प्र सोळा, इतर मागास वर्गाला एकशे सत्तावीस जागा या ठिकाणी आहेत. एसीबीसीला चौऱ्याहत्तर, ईडब्ल्यू एसला पंच्याहत्तर आणि जनरलला दोनशे दोन जागा आहेत. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही अनुसूचित जातीमध्ये सर्वसाधारणला जागा आहे, महिलांना सुद्धा एकोणतीस जागा आहे. खेळाडू पाच, प्रकल्पग्रस्त पाच, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक पंधरा, अंशकालीन पदवीधर पाच, पोलीस पाल्य तीन, गृहरक्षक दल पाच, म्हणजे रेल्वे पोलीसमध्ये सुद्धा तुम्हाला संधी आहे.
तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे की मला करायचं कुठे. आता इथे जर तुमच्या जागा तुम्ही महिलांमध्ये असाल तर तुम्हाला इथे संधी आहे. माजी सैनिक प्रकल्पग्रस्त पाच जागा म्हणजे या कमी जागा नाही बरं, या या कमी जागा नाहीये. अनुसूचित जातीमध्ये सुद्धा महिलांना, जमातीमध्ये महिलांना संधी आहे. खेळाडू प्रकल्पग्रस्त चार चार जागा आहे, भूकंपग्रस्तला एक जागा आहे, पोलीस पाल्यला इथे दोन आहे, गृहरक्षक दलाला इथे चार जागा आहे. बघा या चार जागा या ठिकाणी गृहरक्षक दलाला सुद्धा आहे. पुढे वीज अ मध्ये सुद्धा महिलांना सहा, सर्वसाधारण सात, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, इथे भूकंपग्रस्त जागा नाहीये. माजी सैनिकाला तीन आहेत. बज ब मध्ये सुद्धा तुम्ही जवळपास प्रत्येकाला जागा बघतायत. बज क मध्ये सगळ्या ठिकाणी जागा आहे, सगळ्या ठिकाणी. बज ड ला सुद्धा इथे भूकंपग्रस्तला जागा नाहीये, पोलीस पालेला नाही, पण इतर सगळ्या ठिकाणी आहे, महिलांना आहे, खेळाडूंना आहे. पुढे विमाप्रला पाच जागा महिलांना आहेत, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन आणि गृहरक्षक दलात जागा आहेत. पुढे इतर मागासवर्ग जर बघितलं तुम्ही तर एकशे सत्तावीस जागा जनरल, एकोणचाळीस, महिलांना अडतीस जागा आहे, खेळाडूंना जागा आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीनला सुद्धा इथे सहा जागा दिसत आहेत तुम्हाला. पोलीस पालेला चार जागा आहे आणि गृहरक्षक दलाला सहा जागा. सर्वाधिक जागा ओबीसीला या ठिकाणी आपण बघतोय. म्हणजे जी ओबीसी विद्यार्थी आहेत त्यांनी या ठिकाणी चान्स घ्यायला हरकत नाहीये. थोडासा अभ्यास कमी जास्त झाला, थोडं फिजिकल कमी जास्त झाला तरी इथे तुम्हाला थोडंसं चान्स भेटू शकतो. हा, तुमच्या जिल्ह्यापेक्षा जर इथे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही करू शकता. एसईबीसी मध्ये सुद्धा महिला असेल, खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असेल, त्याच्यानंतर माजी सैनिक असतील, अंशकालीन सगळ्यांना जागा आहे. ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा जागा आहे, अराखीव मध्ये जागा आहे. सातशे त्रेचाळीस छप्पर फाडके आणि सात जागा अनाथांना सुद्धा या ठिकाणी आहेत. पुढे लोहमार्ग पुणे चोपन्न जागा आहे. पण आता तुम्ही म्हणाल चोपन्न मध्ये काय करायचं, आपलं काय होतं, काही जण म्हणतात कमी जागा असेल. बघा, ज्यांच्या समोर झिरो आहे त्यांनी तर इथे डोकं लावायचंच नाही, पहिली गोष्ट. पण एक जागा, दोन जागा, अनुसूचित जातीच्या सात जागा बघतायत तुम्ही, बरोबर. मग इथे महिलांना तीन जागा आहे, इथे महिला भरू शकतात ना अनुसूचित जातीच्या, प्रॉपर पुण्यातल्या मुली आहेत त्यांना तर विशेष नाही, पुणे जिल्ह्यातल्या त्या आजूबाजू जिल्ह्यातल्या काही जणी इथे चान्स घेऊ शकतात. माजी सैनिकाला एक जागा या ठिकाणी आहे, अनुसूचित जमातीमध्ये एक जागा महिलाला आहे, एक जागा माजी सैनिकाला आहे, वीज अ मध्ये महिलाला एक जागा आहेत, भज ब मध्ये मात्र इथे एक जनरलची जागा आहे फक्त, भज क मध्ये सुद्धा एक महिलाला जागा आहे, एक जनरलला आहे, भज ड मध्ये फक्त जनरलला जागा आहे, तिथे इतरांनी डोकं लावू नका. विमापुरामध्ये फक्त जनरल आहे, इतर मागासवर्गामध्ये महिलांना तीन जागा आहेत, एक जागा खेळाडूला आहे. आता इथे इथे काय करायचं, इथे प्रॉपरचे पुण्याच्या आजूबाजूचे सातारा वगैरे परिसरातले विद्यार्थी, इथे प्रॉपरचे विद्यार्थी ज्यांचा अभ्यास थोडा बरा आहे ना त्यांनीच इथे पुण्याच्या नादाला लागणं एवढं सोपं नसतं. इथे चांगला अभ्यास असणारे प्रॉपरचे विद्यार्थी इथे चान्स घेऊ शकतात. पुढे ईडब्ल्यू एस मध्ये दोन आहेत, एसईबीसी मध्ये दोन आहेत, माजी सैनिकांना इथे जागा दिसत आहेत तुम्हाला. ओके, थोडंसं ते प्रॉपरचे विद्यार्थी किंवा ज्यांना पुढे भविष्यामध्ये थोडासा अभ्यास वगैरे करायचा आहे किंवा आपल्या फॅमिली पुण्यामध्ये शिफ्ट करून शिक्षण मुलांचं वगैरे त्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि जास्त मेहनत करण्याची तयारी आहे, ते पुण्याला रिस्क घेऊ शकतात. ती रिस्क आहे पुण्यामध्ये, सांगतोय मी तुम्हाला. मुंबईमध्ये कमी रिस्क आहे एकदम तुम्हाला. पुढे जातो मी, तुमचे ज्या जागा आहेत त्या छत्रपती संभाजीनगरच्या. बघा छत्रपती संभाजीनगरला आहे ना चांगल्या जागा निघाल्या आहे. त्र्याण्णव म्हणजे मी याला चांगल्या जागा म्हणतो, म्हणजे संभाजीनगरचे किंवा आसपासचे जे विद्यार्थी आहेत, आजूबाजूचे नगरचे असतील, बीडचे असतील, जालन्याचे असतील, पलीकडून जळगाववाले त्या ठिकाणी येऊ शकतात. नाशिककडचे काही, नाशिककडचे तिकडे येत नाही पण तरी सांगता नाही येत काही थोडेफार काही विद्यार्थी तुमच्या कॅटेगरीला जागा असेल तर अनुसूचित जातीला आठ, जमाती नऊ, वीज अ चार, भज ब चार, भज क भज ड ने डोकं लावायचं नाही, विमा प्र दोन, इतर मागासवर्ग नऊ, एसीबीसीला तीस जागा आहे. इथे एसीबीसीला संधी आहे, इथे एसीबीसीला संधी आहे. त्यामध्ये महिलांना बघा नऊ जागा आहे. प्रॉपर छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या लेडीज, थोडा चांगला अभ्यास तुमची करण्याची तयारी असेल, थोडंसं फिजिकल चांगलं करण्याची तयारी असेल, तुम्ही इथे नऊ जागांमध्ये चान्स घेऊ शकता. खेळाडू, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन सगळ्यांना इथे संधी आहे. आणि ईडब्ल्यू एस मध्ये चौदा जागा आहे, तिथेही तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येकाला जवळपास जागा दिसत आहेत. इथे जर एक भूकंपग्रस्त सोडलं आणि पोलीस पाल्य सोडलं तर ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा जागा आहे. अराखीवला काही जागा आहेत. इथे एसईबीसीला चांगली संधी आहे, अनुसूचित जाती जमातीला संधी आहे. फक्त तुमचे या ठिकाणी आरक्षित असेल त्यांनी डोकं लावा, ज्यांचे झिरो आहे त्यांनी डोकं, ते विषयच कट करायचा त्याचा, आपलं अनालिसिस करतानाच ते करायचं, अरे मला जागा नाही इथे, मी इथे नाही डोकं लावत. ओके. आणि पुढे नागपूर, नागपूर म्हटलं की इथे इथे तर विदर्भाशिवाय दुसरे पोरांनी जाण्यात काही मजा नाहीये. प्रॉपरचे विद्यार्थी, आजूबाजूच्या दोन तीन जिल्ह्यातले विदर्भातले विद्यार्थी, फार अमरावतीपासून तिकडचे ते बघू शकतात. बघा अनुसूचित जातीला जागा नाही, जमातीला जागा नाही, विजवाला एकच जागा आहे, ती महिलेला आहे. ओके. पुरुषांनी इकडे डोकंच लावायचं नाही, भज ब भज भज क मध्ये डोकं लावायचं नाही पुरुषांनी, महिला फक्त. भज ड मध्ये सुद्धा महिला, त्याच्यानंतर एक माजी सैनिक. ओके, इकडे भज क मध्ये एक माजी सैनिक. पुढे जर आपण बघितलं पाच जागा आहे भज भज क मध्ये, वीज अ मध्ये महिलाला एक आहे, सर्वसाधारणला एक आहे, एक जागा सर्वसाधारणला आहे हा तिथे. भज क मध्ये पाच जागा आहेत, भज ड ला सात जागा आहेत. बघा भज ड मध्ये जनरलला जागा आहे ना चार, ज्यांनी कोणतंच आरक्षण नाही यायचं समजा, ती इथे भजडचे जनरलवाले विद्यार्थी, पुरुष विद्यार्थी या ठिकाणी नक्की चान्स घेऊ शकतात. भजडला चांगली संधी या ठिकाणी प्रॉपरच्या म्हणजे नागपूरच्या जवळपासची विद्यार्थ्यांसाठी. विमाप्र आणि इतर मागासवर्ग ओबीसी त्यांना विषय नाही. एसीबीसीला एक जागा आहे, सर्वसाधारण एक महिलाला दोन जागा, ईडब्ल्यू एसला सुद्धा तसंच आहे दोन जागा, अराखीवमध्ये काही नाही, अठरा जागा या ठिकाणी आहेत. प्रॉपरचे एकदम ज्यांचं चांगलं आहे सगळं ते आणि त्या विशिष्ट कॅटेगरीचे विद्यार्थी तिथे चान्स घेऊ शकतात, अदरला संधी नाही.
मला वाटतं तुम्हाला एक जनरल आयडिया येत जाते आहे. तुम्ही लोहमार्गाला फॉर्म भरला, तुम्हाला इतर पोलीस शिपाई घटकात फॉर्म भरता येणार नाही. एस आर पी भरता येईल, तिकडे जेल पोलीस भरता येईल, पण इतर कुठेच भरता नाही येणार. ते एक लक्षात घ्या, कारण हे पंचेचाळीस घटकामध्ये आहे. तो मुद्दा एक लक्षात घ्या, काही जणांना ते लक्षात येत नाही म्हणून सांगतोय. पोलीस भरतीची अर्जुन बॅच आहे, तुम्हाला लेखी तर करायची आणि लेखी आतापासून सुरू करायची. बॅच सुरू झाली आहे, तुम्हाला सध्या ऑफरमध्ये बॅच चालू आहे. सध्या ऑफ हंड्रेड नावाचा कुपन कोड आहे, ऑफ शंभर अप्लाय करायचा आहे फक्त, तुम्हाला शंभर रुपये हे भेटेल. आणि एक तीन महिन्याची कमीत कमी तीन ते चार महिन्याची बॅच जॉईन करा, कारण एक महिना हा फॉर्म भरण्यात जाणार, पुढचा महिना फिजिकलमध्ये दोन महिने जाणार, एक तरी महिना जाणार, एक ते दोन महिने म्हणजे तुमची परीक्षा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, फेब्रुवारी मार्चमध्ये, मी तर म्हणतो जानेवारी फेब्रुवारीमध्ये ग्राउंड्स होतील आणि मार्चपर्यंत परीक्षा जाऊ शकते, असं माझं जनरल मत आहे. मी काही त्याच्यातलं फार आतले खबऱ्या वगैरे काही नाहीये किंवा माझ्याकडे काही सोर्सेस नाहीये, एक अंदाज आहे माझा. दोन हजार चोवीसचे पेपर तुम्हाला खरडून सोडवायचे, नोट्स तुम्हाला सगळे मी देतोय ते वाचायचे आहे आणि लेक्चर सगळे बघायचे. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, काही अडचण असेल या नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे आणि सरळ सरळ Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. सगळ्या पदांच्या जाहिराती मी तिथे अपलोड करतोय, सगळ्या एका एका पीडीएफ मध्ये मी सगळे अपलोड करतोय, तिथे जाऊन त्या जाहिराती बघा, वाचा आणि आपला फॉर्म भरा. ओके, मी फक्त सजेशन देतोय, मी सांगतोय म्हणून इथे फॉर्म भरा असं अजिबात नाहीये. फक्त एक तुम्हाला जागा कळाव्या आपल्या कॅटेगरीनुसार, तेवढ्यासाठी हा प्रयत्न आहे. थांबूया, धन्यवाद.